नमस्कार, मी धनंजय गावडे. आम्ही शेतकरी समृद्ध कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण या आत्ता श्री अर्जुन पेंडुरकर आणि अर्पिता पेंडुरकर यांच्या भाजीपाल्याच्या प्रक्षेत्रावर आलेलो आहोत आणि त्यांनी या ठिकाणी सुंदर अशी भाजी केलेली आहे.
भाजीपाला लागवडीसाठी जमीन तयार करत असताना सुरुवातीला नांगरणी करून घ्यायची. नांगरणी करून घेतल्यानंतर अशा प्रकारची एक दोरी आहे, ती दोरी सरळ ओढून घ्यायची आणि दोरी ओढून घेतल्यानंतर त्या दोरीवर आपल्याला शेणखत आणि थोडंसं मिश्रखत असं त्यांनी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे बेड लावलेले आहेत, सरीवरंब पद्धतीचे बेड आहेत. आणि हे बेड लावल्यानंतर पूर्ण वरून ते पुन्हा सपाट थोडेसे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला वर आपण प्लास्टिक टाकून सोबत हे आपण या ठिकाणी ड्रीप जी आहे, ठिबक सिंचन ती लॅटरल आहे, ती त्यांनी पहिल्यांदा सुरुवातीला ठेवली, जेणेकरून पाणी कमी झाल्यानंतरसुद्धा ड्रीपद्वारे पाणी देता येईल. त्यानंतर हे रान येऊ नये, जे तण येऊ नये आणि खत व्यवस्थापन चांगलं व्हावं, पाऊस गेला तरी बाष्पीभवन होऊ नये यासाठी हे मल्चिंग घातलेलं आहे आणि मल्चिंगवर चांगल्या प्रकारचा भाजीपाला होतो हे तंत्र त्यांनी जाणून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं हे त्यांनी पॉलिथिन पसरून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यावर आत्ता आपल्याला 2-2 फुटावर छिद्र काढायची आहेत. यासाठी यांनी ते छिद्राचं पाडण्यासाठी एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. अशा प्रकारे विस्तव ह्याच्यामध्ये नळीमध्ये घातला जातो आणि त्याद्वारे हे 2-2 फुटावर छिद्र मारली जातात. आणि या छिद्रांमध्ये आपल्याला ज्या भाजीपाल्याचं बियाणं पेरायचं आहे त्या भाजीपाल्याचं बियाणं या छिद्रामध्ये एका ठिकाणी एक बी याप्रमाणे पेरलं जातं आणि त्याच्यामुळे उगवण ही खूप चांगली होते. या ठिकाणी पेंडुरकर हे बियाणं जे आहे ते बियाणं पेरत आहेत. या ठिकाणी आपण पाहत असाल तर एक एक बियाणंच या ठिकाणी घातलेलं आहे आणि ते बियाणं आहे ते सक्षमपणे त्या ठिकाणी रुजून येतं. अशा प्रकारचा हा आपल्याला प्लॉट दिसत आहे. हा दोन ओळीतलं अंतर जे आहे ते साधारणपणे 6 फूट असतं आणि पॉलिथिनमध्ये दोन बियातलं अंतर हे 2 फूट ठेवलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी एक बियाणं पेरलं जातं. हे आत्ता आपण या वेलवर्गीय भाजीपाला असल्यामुळे बांबू मारून त्याला आधार देण्याची पद्धत आहे. मंडप काही जण पहिला मंडप केला जातो आणि काहींना फक्त उभ्या पद्धतीनं आधार दिला जातो. आणि हा आपण दोर होता, तो दोर वापरलेला होता. ही आहे ती दोडकं आहे. त्यानंतर हे पडवळ आहे, आत्ता नुकतीच लागवड सुरू झालेली आहे. त्यानंतर कारलं. या प्रकारे आपल्याला आधार द्यावा लागतो वेलींना, प्रत्येक वेळा वर चढवावं लागतात वेली, खाली पसरल्या तर उत्पादनात घट होऊ शकते. आणि हा आपल्याला मंडप दिसत आहे. ही काकडी आहे पूर्णतः भरलेली. या काकडीला मंडप करण्याची आवश्यकता नसते. या ठिकाणी ही वाल आहे, या वालीला या ठिकाणी खूप मागणी असते. ती सुद्धा वाल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ते जो भाजीपाला तयार करतात तो या स्थानिक मार्केटमध्ये त्या ठिकाणी नेऊन विकण्याचं काम करतात, जेणेकरून जास्त पैसे हे त्यातून त्यांना मिळू शकतील. अशा प्रकारे हे किलोवर न विकता वाटे लावून किंवा ह्या पेंढ्या बांधलेल्या आहेत, त्या पेंढ्यांद्वारे विक्री होते साधारण.
या ठिकाणी आपण हे अर्पिता पेंडुरकर आणि अर्जुन पेंडुरकर यांच्या या भाजीपालाच्या प्रक्षेत्रावर आलो आहोत. ही आपण त्यांची लागवड पाहतो. ही भेंडीची लागवड आहे. या ठिकाणी त्यांनी नवीनसुद्धा लागवड या ठिकाणी घातलेलं आहे, जेणेकरून एक पीक संपल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी दुसरं पीक मिळावं. आणि या प्रक्षेत्रावर त्यांनी एका नुसत्या भाजीपालाची लागवड न करता या वेलवर्गीय भाज्यांमध्ये दुधी भोपळा, वाली, काकडी आहे, कारला आहे, दोडका आहे, पडवळ आहे, अशा प्रकारचे विविध प्रकारचे भाजीपाला त्यांनी आपल्या प्रक्षेत्रावर केलेला आहे.
नमस्कार, मी अर्पिता अर्जुन पेंडुरकर. पेंडूर या गावामध्ये लग्न झाल्यापासून, लग्न झालं आणि मी कामाला जायचे दुसऱ्याच्या घरात. परिस्थिती तशी नव्हती. मिस्टर बांधकाम करायचे, मग त्यात का भागत नव्हतं. मग आम्ही असंच थोडी थोडी म्हणून पालेभाजी केली, लाल भाजी, मुळा भाजी, मोहरी अशी करून आम्ही ती मी स्वतः सकाळी उठून गावात फिरून विकायची. असं करता करता नंतर म्हटलं आता थोडं थोडं असं वाढवत राहिले आणि मग नंतर ती इथे गावात मग जास्त भाजी झाल्यामुळे मग मी मार्केटमध्ये जाऊन विकायला गेले. मग तिथे मग मला म्हणजे चांगले पैसे मिळायला लागले. मग मी असं थोडं थोडं करून मग हे मग तरी मला सांगायचे कृषीमधनं सांगायचे की हे पालेभाजी, ह्या भाजीपाला वगैरे करायचा. तर मग त्यावेळी आम्ही शेती पण करायची त्याच्यात, पण शेतीत ते एवढं खूप कष्ट करावे लागायचे. भात शेती, भुईमुग वगैरे असं सगळं करायचं. पण आता त्याच्यात मी हे सगळं आता ही लागवड करायला लागली. एक एकर प्लॉट आहे माझा. ह्याच्यात आम्ही दोन नवरा बायको आणि दोन मुलं, ती आम्ही असं सगळं हे दोडकं, कारलं, भेंडी असं सगळं हे मोठ्या प्रमाणात मग करून मी स्वतः मार्केटमध्ये जाऊन मग वेगवेगळे बाजार करून चौक्या, मालवण, ओरोस असं कट्टा करून मी आता रोज माझा रोजचा हा माझा भाजीपाल्याचा व्यवसाय झाला. सुरुवातीला मी भात शेती आणि भुईमुग वगैरे करायची. त्याच्यात मग काय मला परवडलं नाही, जम बसत नसायचा. मग मी त्याच्यानंतर पालेभाज्या केल्या. पालेभाज्या, मुळा, लालभाजी, मोहरी, मेथी अशी भेंडी याच्या ही केली. मग नंतर ह्याच्यात मला प्रॉफिट चार पैसे मिळायला लागल्याबरोबर मी नंतर दुसरी भाजी करायला लागले टप्प्याटप्प्याने. त्या मध्यंतरी मी कलिंगड केली. कलिंगड करूनसुद्धा त्याच्यात मला खर्च खूप आणि उत्पन्न कमी मिळायला लागलं. तेवढ्यात बसत मग ते कृषी विभागाकडनं मला सांगितलं भाजीपाल्यावरती वारंवार सांगतच होते, पण आम्ही दुर्लक्ष केलं. तरी पण मी मग पुढे म्हटलं बघूया भाजीपाला करूया. त्यानंतर मी ही सगळी नांगरणी केली. नांगरणी करून नंतर मी हे त्याच्यावर गोवर आणि खत घालून बेड उभे केले. उभे उभे केल्यानंतर त्याच्यावर ते पाईप फिटिंग केली आणि नंतर त्याच्यावर मंचिंग ओढून होल मारून आम्ही बी घातली. प्रत्येक ह्याचे प्रकारचे वेगवेगळे हे करून टप्प्याटप्प्यात घालून आम्ही ही रुजवा काढला पूर्ण. त्यानंतर मग हे बांबूचं आणि ह्याचं सगळं दोरीने हे करून मंडप उभा केला आणि आत त्याच्यानंतर हे वेल वगैरे त्याच्यावर चढवून आता ही बाग फुलायला आली, धरते पण थोडी थोडी आता नुकती सुरुवात झालेली आहे. हे पूर्ण क्षेत्र 1.5 एकरचं आहे आणि यात आम्ही सगळ्या प्रकारची भाजी याला खर्च मला 80,000 रुपये आला आणि त्यातनं मी आम्हाला याच्यातनं जास्तीत जास्त 2-2.25 लाखपर्यंत मला मिळणार हे नक्की आहे. माझी पण परिस्थिती तशी बेताचीच होती, पण मी आणि माझ्या नवऱ्याने हे दोघांनी नेटाने आम्ही ही सगळी शेती बाग ही फुलवली. मला शेतकरी महिलांना असं सांगायचं आहे की माझ्यासारखीच अशी 5 गुंठे का असेना, त्यात जरी तुम्ही शेती केली तरी तुम्हाला त्याच्यात प्रॉफिट मिळेल. आणि ते हे यांचं कृषी विभागाचं वारंवार सहाय्य घेतलं तर आणि तुम्हाला त्याच्यात हे येऊन तुम्ही माझ्यासारखं पण हे परिस्थिती सुधरू शकता.